बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस जे आहे ना, ज्या ज्या ठिकाणी आमची गरज पडली आणि लोकांनी आम्हाला हाक मारली, आमच्या लोकांना हाक मारली, आमचे लोक जे ना ते धावून गेलेले आहेत आणि त्यांच्या समस्येच्या जे आहे ना त्यांनी हे केलेलं आहे, निराकरण केलेलं आहे. म्हणून पुढेही माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की तुम्ही रात्री 12 वाजता हाक मारा, आमचे सगळे तरुण उमेदवार, आमचे सगळे लोक ज्यांना तुमच्या हाकेवर ज्यांना आवाज देऊन ज्यांना तुमच्या पाठीशी उभा टाकायला तयार आहे.
काँग्रेस पक्ष हा गरीब पक्ष आहे आणि तिकडं आता समोर जे अजित पवार राष्ट्रवादी पक्ष आहे हा दणदणग्याचा पक्ष आहे आणि त्या ठिकाणी माल भरपूर आहे म्हणून आम्हाला सोडून तिकडे गेलेले आहेत. हे तुम्ही सर्वांना माहीतच आहे.
माल कुठून आलेला आहे?
हे सगळं तुम्ही पाहता, आता काय माहीत आहे.
ते पण तुम्हाला माहित आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये या ठिकाणी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक मोठी चुरशीची लढत या ठिकाणी दिसून येते, तिरंगी लढत या ठिकाणी होत आहे.
अध्यक्ष
आणि आपण पाहू शकता Degloor नगर परिषदमध्ये आज या ठिकाणी काँग्रेसची कॉर्नर बैठक होती आणि त्याच्यामध्ये आज ॲडव्होकेट मोहसिन अली साहेब आहेत, रामदास पाटील सुमठाणकर आहेत आणि या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि माजी नगराध्यक्ष सुद्धा आहेत आणि अध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणचा कशा पद्धतीचा विकास घडून आला आणि पुढचे त्यांचं काय एजेंडा आहे ते या ठिकाणी जाणून घेऊया. साहेब, काय म्हणणार आपण, येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून कोणकोणते विकास कामं या ठिकाणी घडून आणणार?
यहाँ पर आज Degloor शहर में मौला का तकिया एक यानी कि बहुत अहमियत का मुकाम है छोटा सा. यहाँ पर मौला अली की सवारी बैठती है, इस वजह से तमाम मज़हब के लोगों के लिए एक मुक़द्दस मुकाम है. यहाँ पर आज एक कॉर्नर मीटिंग रखी गई, जिस मीटिंग में जो है माजी नगर अध्यक्ष, हमारे यानी कि उम्मीदवार और माजी उपाध्यक्ष वगैरह ये पूरे लोग यहाँ पर मौजूद थे और यहाँ के भी यानी कि इस वार्ड के काफ़ी लोग मौजूद हैं, सामने दिख रहे हैं. तो इन लोगों के सामने हम लोगों ने जो है एक हमारे जो भी आज तक काम किए हैं उस काम का खुलासा किया इनके सामने कि खास करके इस वार्ड में और मौला के तकिए में हमारे माजी नगर अध्यक्ष जो है मुगलाजी शेटवार, इन्होंने यहाँ की कंपाउंड वॉल के लिए सिर्फ यही कंपाउंड वॉल नहीं बल्कि Degloor शहर के 7 कब्रस्तानों को की हिफाजत के लिए जो है कंपाउंड वॉल की उन्होंने परमिशन ली है, उसके लिए फंड्स जमा किए हैं, फंड्स मंजूर किए हैं. उसी तरह काम भी चालू हो रहा है.
और काम भी चालू है.
उसी तरीके से यहाँ के भी इसके अंदर भी मौला के तकिए में भी एक अच्छा पुराना कब्रस्तान है, ये कब्रस्तान के भी कंपाउंड वॉल और पेवर ब्लॉक के लिए जो है ना वो पैसों की मंजूरी ली है, ये भी काम चालू हो जाएगा. इसी तरीके से लोगों ने ये मुतालबा किया कि यहाँ पर जो है जो भी श्रद्धालु आते हैं उनके लिए एक और छोटा सा जो है यहाँ पर आशूर खाना तमीर किया जाए, उसके लिए भी उन्होंने जो है ना और हमारी सारी टीम ने जो है एक वादा किया है कि अगर हमारी टीम चुन के आ जाएगी तो
नगर परिषदचा कार्यकाळ संपल्यानंतरही मोगलाजी यांना ज्या त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये जसे होते तसेच नंतर पण होते.
नंतर पण जे आहे ना त्यांच्या निगराणीमध्ये, त्यांच्या म्हणजे ह्याच्या निगराणीमध्ये जे आहे ना आमची टीम जे आहे ते पूर्ण तरी म्हणजे पूर्ववत प्रमाणे जे आहे ना ती काम करणार आहे. ते अध्यक्ष असो की नगरसेवक असो,
कसल्याही घडीमध्ये ते धावून येणारे कार्यकर्ते
हे आमची टीमचे सध्याचे बी आणि याच्या अगोदरचे पूर्व ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस जे आहे ना ज्या ज्या ठिकाणी आमची गरज पडली आणि लोकांनी आम्हाला हाक मारली, आमच्या लोकांना हाक मारली, आमचे लोक जे आहे ना ते धावून गेलेले आहेत आणि त्यांच्या समस्येच्या जे आहे ना त्यांनी हे केलेलं आहे, निराकरण केलेलं आहे.
निराकरण केले.
म्हणून पुढेही माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की तुम्ही रात्री 12 वाजता हाक मारा, आमचे सगळे तरुण उमेदवार, आमचे सगळे लोक ज्यांना तुमच्या हाकेवर ज्यांना आवाज देऊन ज्यांना तुमच्या पाठीशी उभा टाकायला तयार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता हाडाचे कार्यकर्ते या ठिकाणी रामदास पाटील सुमठाणकर हे सुद्धा या प्रचारामध्ये पूर्णपणे झोपलेले आहेत. आणि आपण पाहू शकता की ज्या पद्धतीने या ठिकाणी एक मोठा पूर्ण भारत देशामध्ये संकट आला होता कोरोना म्हणून, त्या कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहत असाल की वैयक्तिक घरचा संबंधी, घरचा मुलगा, घरचा कोणी असला तर कोणी कोणाला जवळ येऊ देत नव्हतं, परंतु तसल्या काळामध्ये या ठिकाणी संघर्ष योद्धा म्हणून माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी आपली जीवाची पर्वा न करता प्रत्येक ठिकाणी धावून गेलेत आणि प्रत्येकाला या ठिकाणी सोयीसुविधा आणि अन्नधान्याचे किट, अनेक प्रकारचे जे काही साहित्य लागणार होते ते उपलब्ध करून देण्याचं तळागाळातील जमिनीवर कार्य केले. त्याचीच पोचपावती म्हणून आज त्यांच्यासोबत संपूर्ण समाजाचे लोक कटिबद्ध दिसून येतात. आणि आज आपण पाहू शकता त्या उमेदवार त्यांचे प्रत्येक प्रभागामध्ये थांबलेले आहेत, त्या ठिकाणी प्रचाराला मोठा दांडगा प्रतिसाद सुद्धा मिळत आहे असं या ठिकाणी दिसून येतो. आणि आज आमच्यासोबत मोगलाजी अण्णा शिरशेटवार आहेत आणि या ठिकाणी रामदास पाटील सुमठाणकर आहेत, अविनाश भाऊ निलमवार आहेत. हे सर्व टीम एकत्र आल्यामुळे एक नवीन ऊर्जा Degloor शहरामध्ये काँग्रेस पक्षाला आल्यासारखी या ठिकाणी दिसून येतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मोठा या ठिकाणचा चेहरा बदल सुद्धा होईल आणि या ठिकाणचा विकास सुद्धा घडून येईल असं सुद्धा या ठिकाणी सर्व मतदारांना वाटते. आणि मतदारांची प्रतिक्रिया आम्ही वेळोवेळी घेत आहोत आणि त्यांचा कल सुद्धा आम्ही NCN news TVच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य करत आहोत. साहेब, आज कॉर्नर बैठकीमध्ये आपण आलात, कॉर्नर बैठकी प्रत्येक ठिकाणी होत आहेत, काय म्हणणार, आपल्याला कसं प्रतिसाद आहे?
प्रत्येक कॉर्नर बैठकमध्ये जनता स्वतःहून त्यांनी या ठिकाणी प्रतिसाद तुम्ही आज स्वतः पाहतात की प्रत्येक आमच्यासोबत फिरत असताना हजारोंची संख्येनं आम्ही फिरत आहोत आणि प्रत्येक कॉर्नर बैठकीला हजारोंची संख्येने उपस्थित आहेत. कालसुद्धा आम्ही राजशेखर मंगल कार्यालय असो की मागे जेव्हा आम्ही उमेदवारी भरण्याच्या अगोदरसुद्धा आम्ही गोकुळनगरमध्ये त्या ठिकाणी घेतलो होतो, तसं हजारोंच्या संख्येने कॉर्नर बैठकीला आमचे लोक उपस्थित आहेत.
आपण मतदारांना काय मेसेज देणार, काय संदेश देणार?
आमचे कैलासवासी लोकनेते मास्टर निलमवार साहेब यांनी जे होते अगोदर Degloor शहरासाठी त्यांनी दिवस रात्र काम केले, हे Degloor शहर विसरू शकत नाही. आणि प्रत्येक समाजाला घेऊन चालणारे कैलासवासी मसणा निलमवार साहेब होते. तुम्ही तर सर्व या Degloor शहरात डोळ्यानं पाहिलेलं आहे. कोणतेही संकट असो, ॲक्सिडेंट असो, कोणाला नवरा बायकोचं भांडणं असो की कोणी विष पिलेलं असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये जन्मल्यापासून मरेपर्यंत काम करणारे कैलासवासी लोकनेते मसणा निलमवार साहेब होते. आज Degloor शहरामध्ये जेव्हा त्यांची धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निलमवार ताई या ठिकाणी थांबलेले आहेत, तर Degloor शहराने एकच ठरवलेलं आहे की आज पूर्ण 27च्या 27 नगरसेवक वरच्या नगराध्यक्ष पद कैलासवासी लोकनेते मसणा निलमवार साहेबांना पर एक एक मत त्यांना श्रद्धांजली वाहण्याचं काम आमच्या सर्व जनतेने करणार आहे.
काही कार्यकर्ते आपल्याला सोडचिठ्ठी देऊन इतर पक्षामध्ये जाऊन काम करत आहेत, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
संधी साधू होते.
हे तुम्हालाही माहीत आहे, आमच्यासोबत 4 वर्ष 11 महिने आमच्यासोबत राहतात आणि हे संधीसाधू आहे. आता त्यांना वाटलं की बाबा आमचं काँग्रेस पक्ष हा गरीब पक्ष आहे आणि तिकडं आता समोर जे अजित पवार राष्ट्रवादी पक्ष आहे हा दणदणग्याचा पक्ष आहे आणि त्या ठिकाणी माल भरपूर आहे म्हणून आम्हाला सोडून तिकडे गेलेले आहेत. हे तुम्ही सर्वांना माहीतच आहे.
माल कुठून आलेला आहे का?
हे सगळं तुम्ही पाहता, आता काय माहीत आहे, आता मी काय सांगू त्याला.
ते पण तुम्हाला माहित आहे.
येणाऱ्या काळात आता येणाऱ्या निवडणूक प्रचाराचे फार कमी दिवस राहिले, तर ह्या प्रचारामध्ये आपल्याकडून किंवा आपल्या पक्षाकडून या ठिकाणी मोठे प्रचारक म्हणून कोण कोण येणार आहे?
बरेच लोक आता आमचे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी साहेब या ठिकाणी येणार आहेत. आमचे खासदार इम्रान प्रतापगडी साहेब या ठिकाणी येणार आहेत. अझरुद्दीन साहेब या ठिकाणी येणार आहेत. अनेक या ठिकाणी वक्ते आमच्यासोबत येणार आहेत.
की काँग्रेस पक्षाने या ठिकाणी कोणताही विकास केला नाही, तर आपण काय म्हणणार?
तुम्ही स्वतः चॅनलवाले या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी गेल्या 8-9 वर्षापासून जेव्हा आमचं पदभार संपल्यानंतरही Degloor शहरामध्ये 4 वर्ष काम या ठिकाणी करण्याचं काम आम्ही सर्व टीम या ठिकाणी केलेलं आहे. आतापर्यंत विकास आणखी विकास तुम्ही बघत आहात. आजही रोडचे कामं, आज रस्त्याचे कामं, नाल्याचे कामं, आज कॉम्प्युटर प्रत्येक ठिकाणचं काम या ठिकाणी चालू आहे.
कंपाऊंडचं काम.
हा विकास त्यांनी महिनाभर जर दररोज एक पोस्ट तुम्ही त्यांनी आमच्या विकासामध्ये टाकलं तर तेही कमी पडत होते. एवढं विकास करण्याचं काम आम्ही प्रत्येक 1 ते 13 प्रभागाचा विकास करण्याचं काम आमच्या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. तुम्ही सर्व डोळ्याने पाहता.
आपण या ठिकाणी पाहू शकता की एवढे विकास कामं झालेले आहेत की ते या ठिकाणी मोजता येणार नाही, बोटं संपतील पण विकास काम संपणार नाही, असं मोगलाजी यांना शिरशेटवार यांनी म्हणलेलं आहे. आणि त्याचीच पोच पावती म्हणून सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे असं त्यांना आज या ठिकाणी वाटते. कॅमेरामॅन सोबत Misak Patel, NCN news TV.